सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला भोगी आलेली आहे, म्हणजे संक्रांतीचा पहिला दिवस भोगीचा दिवस आलेला आहे. बघा, याच दिवशी सोमवार आलेला आहे, त्याचबरोबर पौष पौर्णिमा अतिशय सोन्यासारखा दिवस आहे. आपल्या आयुष्यातून जे काही भोग असतील, दुःख असेल, दारिद्र्य असेल, चिंता असेल, अडचणी असतील, संपूर्ण भोग नष्ट करण्याचाच हा दिवस असतो असं म्हटलं तरी काही वावगं नाही. आपल्या आयुष्यातून अगदी लहान व्यक्ती असो किंवा मोठा व्यक्ती, सगळ्यांच्या आयुष्यातील सर्व भोग नष्ट करण्याचाच हा दिवस आहे. तर भोगीच्या दिवशी काही खास उपाय करायचे आहे आणि खास उपाय म्हणजे काळ्या तिळीचे उपाय आणि त्याचबरोबर सोमवार आहे, महादेवांची काही सेवासुद्धा आपल्याला प्रत्येकाला करायची आहे. जीवनातून संपूर्ण भोग असतील ते नष्ट होतील आणि आपल्याला सुख, शांती, समृद्धी, आनंद, आरोग्य, ऐश्वर्याची प्राप्ती होणारा हा दिवस असतो. वर्षभर आपल्याला सोन्यासारखं सुख, ऐश्वर्य नक्कीच प्राप्त होत असतं. तर भोगी म्हटलं की बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, काय करावं काय नाही, आपल्या हातून काही चुका तर होणार नाही. तर भोगीचा दिवस खूप खास आहे आणि यावर्षी तेरा जानेवारीला सोमवार रोजी भोगी आलेली आहे. तर भोगीच्या दिवशी प्रत्येकाने लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायची आहे काळी तीळ. चमचा भरका होईना काळी तीळ टाका. महिला असो, पुरुष असो, अगदी लहान मुलं, अभ्यंग स्नान याच दिवशी भोगीच्या दिवशी करायचं आहे आपल्याला. अभ्यंग स्नान करून आपल्या आयुष्यात जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील, भोग असतील ते संपूर्ण नष्ट करायचे आहे. म्हणून काळी तीळ टाकायची आहे आणि काळी तीळ टाकताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, अगदी तुम्हाला जेवढा वेळा मंत्र जपता येईल ना ओम नमः शिवाय नक्की जपा. सोमवार आलेला आहे, महादेव आहे, भरभरून तुमची अगदी भोले भंडारी आहे. तुम्ही नुसता मंत्र जपला ना तरी पण चारी हातांनी तुम्हाला भरभरून देणार आहे. म्हणून या दिवशी जेवढा महादेवांचा मंत्र जपता येईल आणि काळ्या तिळीचे उपाय करता येईल ना तेवढे नक्की करा. आंघोळीचा पाण्याचा हा उपाय सर्वांनी करा. अगदी लहान लेकरं असतील, तुम्हाला वाटत असेल काळी तीळ पाण्यात टाकू का नको, तर टाका. एकमेव हाच दिवस असतो ज्या दिवशी आपण काळी तीळ पाण्यात टाकून आंघोळ करण्याचाच हा दिवस असतो. अभ्यंग स्नान करा. प्रत्येक महिलेने, पुरु पुरुष मंडळी असतील, दादांनी, सर्वांनी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, केस धुवायचे आहे.
तुमच्याकडं काही उटणं असेल किंवा तीळ बारीक करून घेतली आणि ते अंगाला उटणं स्वरूप लावलं तुम्ही तरीही चालेल. लहान लेकरं असतील, तुम्ही बेसन पीठ लावत असाल मुलांना, त्यात थोडंसं जर तुम्ही तिळीचं उटणं टाकून दिलं तरीही चालेल. तुम्हाला नसल टाकायचं, तुम्ही चिमूटभर काळी तीळ लेकरांच्या पाण्या आंघोळीच्या पाण्यात नक्की टाका. जे काही असेल भोग तर नष्ट होऊन जातील, जे काही ग्रहदोष असतील ते सुद्धा संपून जातील. म्हणून काळ्या तिळीचा हा उपाय प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात नक्की करायचा आहे. भोगीच्या दिवशी प्रत्येकाने डोक्यावरूनच आंघोळ करायची आहे. अगदी लहान लेकरू राहिलं ना, थोडंसं का होईना डोक्यावरनं पाणी टाकून द्या. हा भोगीचा दिवसच असा असतो की अभ्यंग स्नानाचाच हा दिवस असतो. त्याचबरोबर सूर्यनारायणाचं दर्शन या दिवशी प्रत्येकाने घ्यायचं आहे. वर्षभर घ्या, अगदी सोन्यासारखं भाग्य तेजस्वी नक्कीच होईल. तर भोगीचा दिवस आहे, संक्रांत म्हणजे सूर्यनारायणाची सेवा आपण जर केली तर आपलं भाग्यसुद्धा तेजस्वी नक्कीच होतं. जीवनातून सर्व अंधार नष्ट होतो आणि आपल्या आयुष्यात सोन्यासारखं सुख शांती नक्कीच येते. म्हणून प्रत्येकाने चिमूटभर काळी तीळ पाण्यात टाकून सूर्यनारायणाला अर्घ्य जरूर द्यायचा आहे. कुटुंबातील एका व्यक्तीने तरी सूर्यनारायणाची पूजा नक्की करा. सूर्यनारायणासमोर एखादा दिवा लावता आला तर त्या दिव्यात सुद्धा तुम्हाला काळी तीळ टाकायची आहे. जेवढ्या काळे तिळीचे उपाय करू ना तेवढे आपले भोग, दारिद्र्य, दुःख नष्ट नक्की होईल. म्हणून सोमवार आहे, काळ्या तिळीचे उपाय चमत्कारिक उपाय आहे, महा उपाय आहे हे. भोगीच्या दिवशी प्रत्येकाने करा. महिलांनो, नसेल काळी तीळ, हा व्हिडिओ बघता बरोबर थोडीशी बाजारातून तीळ नक्की घेऊन या आणि उपाय जरूर करा. नक्की शंभर नाही हजार टक्के तुमच्या जीवनातून दुःख दारिद्र्य नक्कीच दूर होईल. प्रत्येकाला काही ना काही भोग असतातच, असा कुठलाच मनुष्य नाही की ज्याला भोग नाही नाही म्हणजे कर्माचं फळ वाईट किंवा चांगलं आपल्याला देव देतच असतात. मग भोगीचा दिवस असा असतो की आपल्या आयुष्यातून सर्व भोग नष्ट करण्याचा आणि जेवढे चांगले कर्म करता येईल ते करण्याचाच हे दिवस असतात. म्हणजे भोगी, संक्रांत आणि कर हे तिन्ही दिवस, भोगी आणि संक्रांत तर पुण्य कर्म करण्याचेच हे दोन दिवस असतात. आणि बघा, सोमवार आलेला आहे भोगीच्या दिवशी, तर सूर्यनारायणाला अर्घ जरूर द्या, पाणी जरूर अर्पण करा. तांब्याभर पाणी घ्या, त्यात थोडीशी चिमूटभर काळी तीळ टाकली आणि फक्त त्या पाण्याने जरी अर्घ्य दिलं ना तरी खूप होईल. बघा, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असा मंत्र जपू ज नक्की जपा आणि पाण्या पाणी सूर्याला अर्घ्य जरूर द्यायचं आहे. मुलांची नक्कीच प्रगती होणार आहे. मुलांनी दिलं, विद्यार्थ्यांनी, आईने दिलं, वडिलांनी दिलं तरीही चालेल. घरातल्या एका व्यक्तीने सर्वांना द्यायचं सूर्यनारायणाला अर्घ्य तर अतिशय उत्तम, पण कुटुंबातील एका तरी व्यक्तीने अर्घ्य जरूर द्या. सूर्याला पाणी अर्पण करा, नमस्कार करा. तुमच्या मनात जी अडचण असेल, जी प्रार्थना असेल सूर्यनारायणासमोर बोलायची आहे. आंघोळ या दिवशी सूर्य उदय सूर्य उजडण्याच्या आधीच आपली आंघोळ झाली पाहिजे, म्हणून सूर्योदयापूर्वीच उठायचं आहे, अभ्यंग स्नान करायचं आहे आणि सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं आहे. नंतर आपल्या देवघरातील देवांना सुद्धा तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. पंचामृत असेल किंवा गाईचं दूध असेल त्याने अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. आता प्रत्येकाच्या घरात शिवपिंडी ही असतेच, तर काय करायचं, दूध किंवा पाणी घ्यायचं, त्यात चिमूटभर काळी तीळ घालायची आहे आणि त्या तिळीच्या दुधाने किंवा पाण्याने आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत म्हणत बोलत बोलत मंत्र जपत आपल्याला शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने करायचा. नंतर ती शिवपिंडी स्वच्छ पुसून आपली देवघरात जिथं जागच्या जागी स्थापन करायची आहे. तुम्ही जर मूठभर तुम्हाला काळी तीळ अर्पण करायची असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. नाहीतर मी पुढं आता मंदिरात जाऊन काय सेवा करायची ते मी सांगणारच आहे. नंतर बेल व्हा, फूल वाहा, धूप दीप अगरबत्ती आपल्या देवघरात छान पूजा करायची आहे. एक अखंड दिवा लावून ठेवा. आता दिव्यात सुद्धा तुम्हाला काळी तीळ टाकायची आहे. काळ्या तिळीचे हे उपाय जरूर करा, म्हणून सांगते की काळी तीळ नक्की घेऊन या. मग काळ्या तिळीचा दिवा आपल्या देवघरात लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला सर्वांना, आपल्याला, तुम्हालाच नाही मला सुद्धा महादेवांच्या मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात जाताना पाण्यात थोडीशी चिमूटभर काळी तीळ टाकून ते जल आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय मंत्र जपत राहा. या दिवशी जेवढा मंत्रोच्चार होईल ना तेवढे तेवढे आपल्या आयुष्यातून भोग नष्ट होणार आहे. म्हणून मंत्र जपत राहा. अगदी काही नाही जमलं ओम नमः शिवाय मंत्र जपत राहायचा आहे आपण. महादेवांच्या शिवपिंडीवर तुम्हाला ते काळ्या तिळीचं जल अर्पण करायचं आहे. तुम्हाला भस्म अर्पण करायचं आहे. बेल फूल नक्की घेऊन जा. महादेवांच्या मंदिरात जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करायचं आहे. बरोबर जाताना एक दिवासुद्धा आईने न्या किंवा वडिलांनी आपल्या लेकरांच्या सुख शांतीसाठी, मुलांना भरभरून प्रगती मिळावी, यश मिळावं, <coughs> अभ्यासात त्यांची प्रगती व्हावी, मुलं नोकरी करत असतील, परगावी असतील, मुलांची चिंता असते आईवडिलांना, तर अशा पद्धतीने जर आपण भोगीच्या दिवशी महादेवांची सेवा केली, काळ्या तिळीचं पाणी अर्पण केलं, जल अर्पण केलं, अभिषेक केला, एक दिवा लावून दिला महादेवांजवळ, तर कायम आपल्या लेकराबाळांचं नक्कीच सांगते, मुलाबाळांचं नक्की रक्षण होईल. कधीच कुठले म्हणजे संकट मुलांवर येणार नाही, वरच्यावर टळून जातील, कुठले भोग लेकरांपर्यंत पोहोचणार नाही. म्हणून एक दिवा आईने किंवा वडिलांनी नक्की महादेवांच्या मंदिरात लावायचा आहे. तुम्ही तिळीच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालेल, तिळाचं तेल नसेल इतर दिवा तेला तेलाचा लावला तरीही चालेल, पण त्या दिव्यात आपल्याला चिमूटभर काळी तीळ टाकायची आहे. मग थोडीशी काळी तीळ टाका. दिव दिवा लावताना तुमच्या जी मनात इच्छा असेल, मग पत्नीबद्दल असू द्या, पतीबद्दल, कुटुंबाबद्दल, मुलांबद्दल, घरदार, तुम्हाला जी चिंता असेल, तुमच्या पाठीमागे जे भोग असतील, दुःख असेल, दारिद्र्य असेल, तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, घरात पैसा राहत नसेल, विनाकारण आजारपणात पैसा खर्च होत असेल, मुलं बाळं अभ्यासात नीट लक्ष देत नसेल, विनाकारण काही ना काही कारण कडून म्हणजे घरात कटकट होत असेल तुमच्या लेकरा बाळांविषयी किंवा घराविषयी, कुटुंबाविषयी, आर्थिक टंचाईबद्दल कुठलीही जगातली तुम्हाला चिंता असू द्या, भोग असू द्या, तुम्ही महादेवांसमोर असा एक दिवा लावून तर बघा. नाही चोवीस तासाच्या आत तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छासुद्धा नक्की महादेव पूर्ण करणार आहे. म्हणून असा एक दिवा प्रत्येकाने जरूर लावायचा आहे. तिथं जरा वेळ शांत बसा. आता तुम्ही खूप खूपच त्रासात आहात, तुम्हाला कुठंच मार्ग मिळत नाही, मग अशा वेळी काय करायचं आहे? तुम्हाला पाण्यात तर चिमूटभर काळी तीळ टाकून आपल्याला अभिषेक घालायचाच आहे महादेवांना, पण काय करायचं, घरातून बरोबर जाताना तुम्हाला सात मुठी काळी तीळ बरोबर घेऊन जायची आहे. कितीही त्रासात असाल तुम्ही, कितीही भोग भोगत असाल, तुम्हाला सात मुठी काळी तीळ महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जशी आपण श्रावण महिन्यात दर सोमवारी आपण शिवामूठ अर्पण करतो, उभी शिवामूठ अर्पण करतो, जवस असू द्या, तांदूळ असू द्या, मूग असू द्या, तीळ असू द्या, जशी आपण मूठ अर्पण करत असतो तशीच तुम्हाला भोगीच्या दिवशी सात मुठी काळी तीळ भ भगवान भोलेनाथ म्हणजे शिवपिंडीवर तुम्हाला अर्पण करायची आहे. जी मनात इच्छा असेल, जे दुःख दारिद्र्य असेल, चिंता असेल तुम्हाला ते बोलून घ्यायचं आहे महादेवांना की माझी ही ही इच्छा पूर्ण करा आणि असं बोलून तुम्हाला महादेवांच्या शिवपिंडीवर सात वेळा काळी तीळ अर्पण करायची आहे. नंतर जी काळी तीळ आपण पाण्यात टाकलेली आहे तांब्याभर लोट्यामध्ये, त्या पाण्याने महादेवांना अभिषेक घालायचा आहे. नंतर चंदन किंवा भस्म महादेवांच्या शिवपिंडीला लावायचा आहे आणि बेल फूल छान असं अर्पण करायचं आहे. आणि घरी येताना एक का होईना बेलपत्र आणि थोडंसं तीर्थ आपण जलाधारीच्या इथून थोडंसं घरी घेऊन यायचं आहे. ते थोडंसं तीर्थ आपल्या घरात संपूर्ण म्हणजे घरात थोडं थोडं ते तीर्थ शिंपडून द्यायचं आहे. जे बेलपान आणलेलं आहे, ज्या व्यक्तीला खूप त्रास आहे त्या व्यक्तीला ते बेलपान चावून चावून खायला सांगायचं आहे. तुम्ही स्वतः जरी महादेवांसमोर एक बेलपत्र खाऊन घेतलं ना, आयुष्यातील मी म्हणते सगळे भोग तिथंच संपून जातील. महादेवांच्या मंदिरातच तुमच्या आयुष्यातील सगळे भोग संपून जातील आणि तुम्ही अगदी आनंदाने घरी याल. म्हणून प्रत्येकाने महादेवांच्या शिवपिंडीवर तिळाचं जल अर्पण करायचं आहे. खूप त्रासात असाल तर सात मुठी तीळ अर्पण करा. बेल फूल अर्पण करून छान असा अभिषेक, भस्म चंदन अर्पण करून छान शांतपणे बसा. तिथं एक दिवा लावा, तिळाच्या तेलाचा दिवा लावा, चिमूटभर काळी तीळ टाका त्यात आणि घरी येताना एक बेलपत्र तिथलं उचलून महादेवांना अर्पण केलेलं बेलपत्र उचलून स्वतः प्रसाद स्वरूप खायचं आहे आणि मग घरी या. तुमचे सगळे भोग तिथंच संपले समजा. तुम्ही का एकदा उंबरठ्या बाहेर आला मंदिराच्या की तुम्ही अगदी मी सांगते शंभर टक्के तुम्हाला सुख शांती महादेव नक्कीच प्रदान करतील. आयुष्यातले सगळे भोग तिथंच संपले, महादेवांनी सगळे नष्ट केले असं समजून आनंदाने घरी या. बघा बरोबर मार्ग नक्कीच काढतील. अगदी आनंदाच्या बातम्या नक्कीच तुम्हाला लगेच चोवीस तासाच्या आत तुम्हाला आनंदाच्या बातम्या नक्कीच यायला लागतील. काही ना काही क करून तुमच्या कठीण इच्छासुद्धा पूर्ण व्हायला लागतील, मग कितीही कठीण इच्छा असू दे. त्याचबरोबर आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेरसुद्धा या दिवशी एक दिवा संध्याकाळी लावायचा आहे. तर कसा लावायचा महिलांनो, तुम्ही मातीची पंती घेतली ना तरीही चालेल. त्यात दुहेरी वात टाकायची आहे, तिळाचं तेल टाकायचं आहे. तुम्हाला तिळाचं तेल नसेल तुमच्याकडं, मोहरीचं असेल, सनफ्लॉवर असेल, तुम्ही जे तेल देवांसाठी वापरतात ते टाका आणि त्या दिव्यात तुम्हाला काळी तीळ चिमूटभर टाकायची आहे. आणि त्या दिव्याखाली एखादा कागद ठेवून घ्या. त्या कागदावर थोडीशी चिमूटभर काळी तीळ ठेवा आणि त्या दिव्याला त्या तिळीवर ठेवायचं आहे. म्हणजे तिळीचं आसन आपल्याला त्या दिव्याला द्यायचं आहे आणि तो दिवा थोड्या वेळ चालू राहील एवढं तरी तेल टाकून ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला उंबरठ्याला दोन्ही हात लावायचे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. हे माता लक्ष्मी, आज भोगीचा दिवस आहे, मी तुझ्या स्वागतासाठी असा काळे तीळ टाकून एक दिवा लावत आहे. माझ्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, अलक्ष्मी असेल न निवारण कर, दूर कर आणि माझ्या घरात अखंड तू लक्ष्मी, अष्टरूपी महालक्ष्मी तू वास कर. माझ्या घरात कशाला कमी पडू देऊ नको. माझ्या लेकराबाळांची, माझ्या कुटुंबाची भरभरून प्रगती होऊ दे. माझ्या घरात अन्नधान्याला भरभराट होऊ दे. सर्व भोग आज दूर कर असं बोलून तुम्हाला घरात यायचं आहे आणि थोड्या वेळ तो दिवा तसाच राहू द्या, हात लावू नका. दिवा जेव्हा शांत होईल तेव्हा तो दिवा उचलून घ्यायचा आहे आणि तो तुम्ही निर्माल्यात टाका किंवा तुम्ही तो वापरला तरीही चालेल. आणि दिव्याखालील तीळ आहे तुम्ही एखाद्या पक्ष्यांना घालून दिली किंवा तुम्ही लाडू वगैरे बनवत असाल त्यात प्रसाद स्वरूप तुम्ही घरातल्या कुटुंबियांनी खाल्ली तरीही चालेल. तुम्हाला पटत नसेल खायची, तुम्ही पक्ष्यांना घालून द्या. त्या क्षणापासून तुमचे सर्व दुःख, दारिद्र्य, भोग निवारण झालेले आहे.